बिग बॉसच्या माध्यमातून घराघरात पोहोचलेली nikki tamboli एक प्रसिद्ध मॉडेल आणि अभिनेत्री आहे. Bigg Boss Hindi season 14 नंतर तिने बिग बॉस मराठी सीझन 5 मध्ये सहभाग घेतला होता. समोरच्याला थेट भिडणारी निक्की प्रेक्षकांना भावली. मराठी सीझनमध्ये निक्कीचं अरबाज पटेल सोबत सूत जुळलं आणि शो नंतरही त्यांच्यातील नातं तसंच दिसतंय. दरम्यान बिग बॉसमध्ये दंगा केल्यानंतर निक्की थेट सेलिब्रिटी मास्टर शेफमध्ये कुकिंग स्किल दाखवताना दिसतेय. अशी ही निक्की किती कोटींची मालकीण आहे हे तुम्हाला माहितीये का? नसेल माहीत तर आज आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया. अभिनेत्री मॉडेल nikki tamboli सोशल मीडियावर कायम चर्चेत असते. तिच्या चाहत्यांची आणि फॉलोअर्सची संख्या फार मोठी आहे. रियालिटी शो सोबत निक्कीने अनेक साऊथ सिनेमात देखील काम केलंय. दरम्यान nikki tamboli कोट्यावधींची मालकीण असल्याचे एका अहवालात समोर आलंय. त्यानुसार निक्की तांबोळीची एकूण संपत्ती 12 कोटी रुपये असल्याचं समोर आलंय. इतकंच काय तर nikki tamboli ही बिग बॉस मराठी सीझन 5 मधील सर्वाधिक मानधन घेणारी स्पर्धक होती. या शोसाठी तिने प्रत्येक आठवड्याला 3.75 लाख रुपये फी आकारली आहे. सध्या ती सेलिब्रिटी मास्टर शेफ मध्ये दिसतेय आणि या शोसाठी देखील ती खूप फी घेतेय. माहितीनुसार सेलिब्रिटी मास्टर शेफसाठी निक्की दर आठवड्याला 1.5 लाख रुपये इतकी फी आकारते. निक्की तांबोळीला शॉपिंगचा फार नाद आहे. त्यामुळे अभिनेत्रीकडे कपडे, ज्वेलरी, शूज, हिल्स, सँडल्स, परफ्यूमचे कमाल कलेक्शन आहे. शिवाय तिच्या कार कलेक्शनमध्ये लक्झरी गाड्यांचा देखील समावेश आहे, ज्यामध्ये आकर्षक मर्सिडीज बेन्झ GLEचा समावेश आहे, ज्याची किंमत 85 लाख ते 1.5 कोटी रुपयांच्या दरम्यान आहे. ही गाडी निक्कीने स्वतः खरेदी केली होती. nikki tamboliविषयी अधिक सांगायचं झालं तर ती एक अभिनेत्री, मॉडेल, नृत्यांगना आणि सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे. तिचा जन्म 21 ऑगस्ट 1996 रोजी महाराष्ट्रातील औरंगाबाद येथे झाला. तिची आई प्रमिला बोडखे या गृहिणी आहेत, तर वडील दिगंबर तांबोळी हे एक व्यापारी आहेत. निक्कीने तिचे शिक्षण औरंगाबादच्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूलमधून पूर्ण केले. पुढे मुंबईतील केसी कॉलेजमधून तिने पदवीचे शिक्षण घेतले. अभिनय क्षेत्रात करिअर करण्यासाठी तिने मुंबईत अभिनयाचा कोर्स केलाय. रियालिटी शो सोबत टी सिरीज, सारेगामा आणि देसी म्युझिक फॅक्टरी सारख्या चॅनल सोबत तिने अनेक म्युझिक व्हिडिओमध्येही काम केलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.